शहरात येणारी अवजड वाहतूक बाह्यवळण मार्गावरून वळवावी आणि शहरात प्रवेश करणाऱ्या अवजड वाहनांवर कारवाई करण्याची मागणी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांच्यासह शिष्टमंडळाने खैरे यांच्याशी शहरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नाबाबत चर्चा केली. याप्रसंगी विशाल कांबळे, मेहर कांबळे, राहुल शेकटकर, अभय शेकटकर, गणेश पठारे, ओम अडागळे, संदेश शेकटकर, ओमकार राजगुरू, प्रकाश वाघमारे, प्रमोद शिंदे आदी उपस्थित होते. शहरातील बाह्यवळण रस्त्याचं काम पूर्ण झालं असून त्या मार्गाने वाहतूक सुरळीत झाली आली आहे. परंतु काही अवजड वाहने दिवसात शहरातून सर्रासपणे जात आहेत. त्यामुळे संभाजीनगरकडून पुणे आणि सोलापूरकडे जाणारी तसेच बीडकडून जाणारी वाहने उड्डाणपूल उतरल्यानंतर शिल्पा गार्डन ते रेल्वे स्टेशन दरम्यानच्या उड्डाणपुलापर्यंत वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प होत आहे. जवळच असणारे आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि इतर हॉस्पिटल असून अनेक वेळा या ठिकाणी.
आज या ठिकाणी आम्ही अ, जिल्हाधिकारी जे आहेत, आपले जिल्हा पोलीस अधीक्षक जे आहेत खैरे साहेब, यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे वाहतुकीबद्दल. तर सर्वात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एक असं आहे, वाहतूक झाली मस्त, जनता झाली त्रस्त आणि प्रशासन शंभर दोनशे घेऊन झाले मस्त. तर यासाठी बोलण्याचं म्हणजे असं तात्पर्य आहे की जे कोणी प्रशासनामधले लोक जे ट्रॉफिकमध्ये असतील, हे काय करतात, शंभर दोनशे रुपये घेऊन गाड्या शहरात सोडल्या जातात आणि त्या गाड्यांमुळे शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी ऍक्सिडेंट होतात, बऱ्याचशा लोकांना जीव गमवावा लागलेला आहे. तर फक्त हे जे मोठे अवजड वाहने आहेत, हे वाहने शहरात येणे बंद झाले पाहिजेत. ज्यांना खरंच जे शहरात येणारे असतील त्यांनी संध्याकाळ शक्यतो त्यांना रात्रीच्या नंतर परमिशन द्यावी, रात्री दहाच्या नंतर. आणि महत्वाचा मुद्दा सांगण्याचा म्हणजे आहे की टोल नाका चालू झाल्यापासून नगर शहरामध्ये सर्वात जास्त म्हणजे ट्रॉफिक वाढलेली आहे आणि यामुळे जनतेला खूप त्रास होत आहे, शाळेत जीवितहानी होत आहे आणि शाळेतील मुलांना सर्वात जास्त त्रास होत आहे. शाळेतल्या मुलांना अक्षरशः बोटाला पकडून रोडच्या क्रॉस करावं लागत आहे. बा एवढं बोलतो आणि थांबतो.
आज जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब ॲडिशनल प्रशांतजी खैरे साहेब यांना या शहर वाहतुकीच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. हे निवेदन देत असताना आमचे मित्र विशालजी कांबळे, त्याचबरोबर कैलासवासी गणपतराव शेकटकर सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये येऊन या ठिकाणी या ठिकाणी ॲडिशनल कमिशनर जे आहेत यांना या शहरातल्या अवजड वाहतुकीच्या संदर्भात व्यवस्थितरित्या या ठिकाणी निवेदन देऊन आमच्या आमचं गारण गारण आम्ही त्या ठिकाणी मांडलेले आहे. मूळतः या नगर शहरामध्ये विकासात्मक रस्त्यांचे कामं होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये आज जे बाह्यवळणाच्या माध्यमातून जे जे मोठे मोठे अवजड वाहनं बाहेर पडायला पाहिजेत ते बाहेर न पडता शहराच्या अंतर्गत रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घुसण्याचा आज या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येतंय. आणि यामुळं या नगर शहरातील शाळा, कॉलेज, सार्वजनिक हॉस्पिटल्स, त्याचबरोबर प्राथमिक छोटे छोटे शाळा अशा सर्वच नागरिक बंधू व महिला वर्गाला मोठ्या प्रमाणामध्ये जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. याला सर्वस्वी जबाबदार म्हणून आज जे काही या शहराच्या आजूबाजूला जे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, शहर वाहतूक शाखेच्या माध्यमातून जे चेक पोस्ट या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत, हे चेक पोस्टच स्वतः या ठिकाणी या सर्व अनधिकृत प्रवेशाला व या शहर वाहतुकीला म्हणजे हेच जबाबदार आहेत अशा पद्धतीचे या ठिकाणी आज चित्र पाहायला मिळत मिळतंय. म्हणून आज आम्ही सर्वच जण या ठिकाणी या शहराचं कुठेतरी आम्ही देणं लागतो, त्यामुळं आज आम्ही या शहराच्या नागरिकांच्या जीवितास कुणीही खेळू नये याकरता आज आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला जाग आणण्याकरता माननीय प्रशांतजी खैरे साहेब यांना आवर्जून आम्ही विनंती केली आणि अन्यथा एवढ्या आठ दिवसामध्ये या सर्वच जड वाहतूक बाह्यवळण मार्गाने आपण घालवलं नाही तर इथून पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडलं जाईल आणि जी काही जीवितहानी या शहरातील नागरिकांची होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची राहील, शहर शहर वाहतूक शाखेची राहील असे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि पुढील योग्य ती कारवाई न झाल्यास मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.